नमस्कार, मी साई घरत. Mind Storm YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि अंगारकी चतुर्थीचं औचित्य साधून आपण गणपतीपुळेच्या मंदिरामध्ये आलो आहोत. ही अंगारकी चतुर्थी तब्बल 21 वर्षानंतर श्रावण महिन्यात आणि मंगळवारी आलेली आहे. सो ह्या गणपती मंदिराचं आणि अंगारकी चतुर्थीचं काय महत्त्व आहे हे आपण इथल्या पुजाऱ्याकडूनच जाणून घेऊयात.
नमस्कार, आता आपण आहोत कोकणातल्या गणपतीपुळे मंदिरामध्ये आणि आपल्यासोबत आहेत या मंदिराचे मुख्य पुजारी डॉक्टर चैतन्य. सो नमस्कार. इथे उद्या अंगारकी आहे, तर त्यानिमित्त काय काय कार्यक्रम होतात आणि कसं कार्यक्रमाची रूपरेषा असते, काय काय विशेष काय काय असतं ते तुम्ही थोडक्यात सांगा.
मंगलमूर्ती मोरया. तर जसं याने आपल्याला विचारलं की उद्याच्या संकष्टी चतुर्थीचं महत्त्व, तर मंगळवार आहे तो आपला गणपती बाप्पांचा वार आहे आणि संकष्टी चतुर्थी जी आहे ती गणपती बाप्पांचीच आहे आराधना करण्यासाठी. आणि असा जो योग जेव्हा जोडून येतो, मंगळवारी जेव्हा संकष्टी चतुर्थी येते तेव्हा त्याला अंगारक योग संकष्टी चतुर्थी किंवा अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. त्यामुळे इथे अनेक दूरदूरून अनेक भक्तगण, लाखो पर्यटक भक्तगण इथे या स्थानाला भेट देतात. हे स्वयंभू असं गणपती बाप्पांचं स्थान आहे, अतिशय पुरातन, मुद्गल पुराणापासून उल्लेख असलेलं आणि सुमारे 450 वर्षापूर्वी पुन्हा एकदा उदयास आलेलं असे गणपती बाप्पांचं स्थान जागृत स्थान आहे. नवसाला पावणारे गणपती बाप्पा असे इथल्या गणपती बाप्पांची ओळख आहे. आपल्या मनातील इच्छा पूर्ण करणारे गणपती बाप्पा असे या गणपती बाप्पांचं महत्त्व इथे आहे. त्यामुळे या स्वयंभू स्थानाला अनेक लोक, अनेक भाविक भक्तगण हे आवर्जून भेट देत असतात आणि गणपती बाप्पांचं दर्शन या महत्त्वाच्या दिवशी घेत असतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करतात आणि श्रद्धेने इथे येऊन बाप्पांचे आशीर्वाद घेऊन आपापल्या ठिकाणी परत जात असतात. तर आता इथे उद्या सकाळी पहाटे 3:30 वाजता मंदिर उघडलं जातं. त्यापूर्वी इथले मुख्य पुजारी जे आहेत ते गणपती बाप्पांची पूजा करतात, महापूजा करतात. त्यानंतर छोटीशी आरती होते आणि भाविकांसाठी मंदिर दर्शनासाठी उघडलं जातं. आता कसं असतं, बाकीच्या वेळी गर्दी खूप कमी असते, त्यामुळे बाकीच्या वेळी महाप्रसाद आणखीन अन्य कार्यक्रम सुद्धा त्यानिमित्ताने होत असतात. पण आता उद्याच्या वेळी पहाटे पहाटे मंदिर उघडल्यानंतर दर्शनाची रांग सतत चालू असते, ती पूर्ण रात्रभर, म्हणजे सुमारे चंद्रोदयानंतर अर्धा तास आपण इथली मंदिराची जी दर्शनाची रांग आहे ती चालू ठेवतो आणि त्यानंतर मंदिर बंद केलं जातं. तत्पूर्वी काही आरत्या त्या 12 वाजता असेल, 7 वाजता असेल आणि पालखीच्या वेळी असेल, अशा आरत्या मध्ये मध्ये ह्या दिवशी सुद्धा होत असतात. आणि अनेक इथले जे आपले पुरोहित आहेत, गुरुजी आहेत, अथर्वशीर्ष पठण, स्तोत्र पठण, सुक्त पठण हे दिवसभरात चालू असतं. नैवेद्य समर्पण संध्याकाळी संकष्टीच्या दिवशी असतं, ते चालू असतं.
त्याचप्रमाणे अनेक ग्रामस्थ आहेत, ते आपापल्या परीने इथे सेवा रुजू करत असतात. तर आपल्या इथे 4:30 वाजता गणपती बाप्पांची पालखी परिक्रमा असते. म्हणजे हा जो मागचा डोंगर आहे गणपती स्वरूप मानलेला आहे आणि त्याच गणपती स्वरूपाला पूर्ण पालखी परिक्रमा इथे केली जाते. आणि साधारण 4:30 ते 5:30 हा कार्यक्रम असतो आणि सर्वांसाठी त्या पालखीतल्या मूर्तीचं दर्शन तिथे देवळाच्या बाहेर सुद्धा दिलं जातं. तिथे सुद्धा एक छोटीशी आरती होते आणि या पालखी परिक्रमेची सांगता होते. आणि साधारण चंद्रोदयाच्या आधी अर्धा तास एकदा आरती होते आणि चंद्रोदयानंतर अर्धा तास आपलं मंदिर बंद केलं जातं आणि बिछाना घालून मुख्य पुजारी दरवाजा पुन्हा एकदा बंद करून सगळे आपापल्या घरी परत जातात. आणि संस्थांतर्फे पूर्ण स्वच्छता, पोलीस प्रशासनाचं सहकार्य असतं, तसेच शासकीय सेवेचं सगळं सहकार्य असतं. आणि गणपती बाप्पांच्या कृपेने आशीर्वादाने हा अंगारकीचा जो आपला सण उत्सव म्हणूया आपण, तो अतिशय भक्तिभावाने इथे साजरा होतो आणि सगळ्यांचं सहकार्य छान आपल्याला इथे लाभतं.
खरंच तुम्ही खूप मोलाची अशी माहिती दिली, त्यासाठी तुमचं खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद. आणखीन एक थांबवलंस?
चालेल, चालू असतं.
थांबवलंस?
नाही नाही, चालेल.
तर इथे येणाऱ्या भाविकांना मी एक जरूर आवर्जून सूचना करेन आणि कळकळीचं आवाहन करेन की आता पावसाचे दिवस आहेत, आत्ताची जी अंगारिका संकष्टी श्रावण महिन्यातली पावसाचे दिवस आहेत, समुद्र खवळलेला असतो, त्यामुळे कळकळीची विनंती आहे की आपण समुद्र स्नानाला समुद्रात जाऊच नका अशी मी कारण कसं असतं, भरती होती, भरती आणि ओहोटीची आपल्याला माहिती नसते, समुद्र किती खवळला आहे, किती पाणी आहे, कसं आहे, किती खोल आहे, आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे इथे आपण गणपती बाप्पांच्या दर्शनाला येत असतो तेव्हा पाय धुतले तर एक वेळ ठीक आहे, पण समुद्र स्नानाला पूर्ण माहिती घेतल्याशिवाय तर जाऊच नका असं कळकळीचं आवाहन मी आपल्याला करेन. कारण त्या एखादी दुर्घटना घडली तर सगळ्या अख्ख्या सणाला गालबोट लागतं, सगळ्यांनाच वाईट वाटतं, ते घडू नये अशी आमच्या सर्वांची जी इच्छा आहे. त्यामुळे पूर्ण माहिती घ्या आणि आपल्या प्रवासाचं नियोजन करा. धन्यवाद.
माहिती आवडली असल्यास आणि हा व्लॉग पूर्ण बघायचा असल्यास आपल्या Mind Storm YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. हा पूर्ण व्लॉग लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येईल. धन्यवाद.